खासदार murlidharmohol या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नागरिकांशी संवाद साधतायत. ज्या नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्यांच्याशी ते बातचीत करतायत.
अन्न नदी सुधार प्रकल्पांतर्गत याच्यावर उपाययोजना करणं शक्य आहे, पण लोकप्रतिनिधींनी जर त्याच्यामध्ये लक्ष घातलं प्रामाणिकपणे, काही ठिकाणी नदीची खोली वाढवली, नदी चॅनलाइज केली आणि रिटर्निंग वॉल जर केली तर नदीची वहन क्षमता एक लाख क्युसेक्स पर्यंत जाऊ शकते. आणि त्याच्यामध्ये एनजीटीच्या आदेशाचं जर आणि दुसरं अन्न एक महत्वाची गोष्ट, प्रत्येक वेळेला शासनाच्या वतीने
या एकता नगरी परिसरातल्या या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं आणि घरात नेमकी कशी आत्ता परिस्थिती आहे दुसऱ्या दिवशी ते आपण पाहतोय. खाली पूर्ण चिखल जो आहे, मलबा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. सगळं नदीचं पाणी, माती जी आहे ती घरात आली आणि घरात ज्या वस्तू आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खरं म्हणजे या कुटुंबासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे अगदी नदीला काठाला असलेलं सोसायटीतलं तुमचं घर आहे.
बरोबर.
कसं, किती नुकसान झालंय, किती तुमच्या अडचणी यामुळे वाढलेल्या आहेत,
जे कागदपत्र होते, अन्नधान्य, शाळेचे शाळेचे कॉलेजचे होते,
काय म्हणजे काय
हे शाळेचे कॉलेजचे सगळे कागदपत्र सगळे गेले, काहीच राहिले नाही. जे पैसे ठेवले होते ते पण पैसे सगळे गेले, सगळं गेलं, काही कपडे पण आले नाहीये.
वस्तू तुमच्या सगळ्या घरात,
सगळं धान्य भरलं.
कोण दोष आहे या सगळ्या?
आता मी काही सांगू शकत नाही.
काय काय तुमचा आक्रोश, तुमचं दुःख दिसतंय सगळं आपण समजू शकतो, पण आता मदतीची काय अपेक्षा व्यक्त?
याच्यामध्ये
मला मदतीला काय म्हणजे मला माझं घर फक्त माझं सामान पोरींचं सगळं पाहिजे, म्हणजे कॉलेजचं वगैरे जे कागदपत्र गेले ते
जे काही कागदपत्र वगैरे खराब झाले ते डॉक्युमेंट वगैरे ते काही नाही. आता अक्षरशः राशन पाणी भरलं तर त्याच्यात पूर्ण पाणी, हे पूर्ण अख्खं भरलेलं होतं.
पाणी पण सगळं
आणि पहिली गोष्ट म्हणजे इथं काही सूचना केली नव्हती की बाबा पाणी सोडणार आहे काही नाही, अचानक पाणी आलं, त्याच्यामुळं सगळं हे लफडं झालं.
पहिले केलं सोडणार आहे.
पूर्व
आमचाही तोच प्रयत्न आहे की शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून त्यांची समस्या दाखवायचा, जेणेकरून
मी पहिल्यांदा पहिलेच आहे व्यक्ती, पहिलेच व्यक्ती, पहिलीच व्यक्ती, पहिलेच चॅनल आहे जे आतापर्यंत इथं लाईव्ह आलेलं आहे. इथं
आपण आपण इथे पोहोचलोय. हे घर अगदी नदीच्या शेवटच्या टोकाचं आहे आणि खरं म्हणजे आमचा हाच प्रयत्न की शेवटच्या माणसापर्यंतची जी व्यथा आहे ती मांडायची आहे. या निमित्तानं काय प्रशासनाकडे मागणी कराल? तुमचं सगळं झालेलं नुकसान आम्ही पाहतोच आहोत, आत्ता तुम्हाला काय मदतीची अपेक्षा?
आत्ता आम्हाला हे सगळं साफ करून पाहिजे, दुसरं काय नाही. आम्ही बघतो ते, कारण ते साफ झालं नाही तर आम्ही पुढचं काय करू शकत करू शकत नाही राहू.
मग आता घरात असं सगळं नुकसान झाल्यावर कुठे तुम्ही राहिला?
आम्ही आता आम्ही पाचवे आम्ही
जेवणा पाण्याचं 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 काय आहे?
पाणी काहीच नाही, बाहेरूनच आणलं सगळं.
पाण्याचं काहीच नाही, पाणी पण नाहीये.
पाणी पण नाही, काय लाईट पण लाईट.
रात्री साडे वाजता पाण्याच्या बॉटल आले.
या पुराच्या पाण्यानं लोकांचा सगळा जो खरं म्हणजे हे घर आहे या घरातून सगळा त्यांचा आपण म्हणजे वस्तू पण आज दाखवण्याचा प्रयत्न करू की फ्रीज आपल्याला बघा कशा अवस्थेत या सगळ्या पाण्यात खराब झाल्याचा आपल्याला बघायला मिळतंय.
तो किचन वाट्यावर ठेवला होता, किचन वाट्यावर ठेवला होता.
हा फ्रीज किचन ओट्यावर त्यांनी ठेवला पण त्या पाण्यामुळे तो खाली पडला आणि खरं म्हणजे फ्रीजच नाहीत, सगळ्याच वस्तूंचं, गॅस सिलेंडर असेल, गॅस शेगडी असेल, सगळ्या वस्तूंचं नुकसान झालंय आणि या सगळ्या झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी, पंचनामे व्हावेत आणि खरं म्हणजे हे लवकरात लवकर स्वच्छ होऊन इथल्या लोकांना मदतीचा आधार मिळावा अशी इथल्या स्थानिक नागरिकांची, इथल्या रहिवाशांची मागणी आहे. पाहूयात सरकार यांच्या सगळ्या मागण्या कधीपर्यंत पूर्ण करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शहाजी पवार समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावरती पाण्याचा पुराचा मोठा फटका बसला होता आणि गेले दोन दिवस झाले इथल्या भागातल्या नागरिकांची लाईट गेलेली आहे. मात्र आता पाणी ओसरलेलं आहे, जनजीवन विस्कळीत झालंय, लाईट सुद्धा पूर्ववत करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. एम एस सी बीची ही सगळी टीम आहे जी हे काम करणार आहे. आपल्यासोबत इथले अधिकारी आहेत. काय सगळी परिस्थिती आहे आणि कधीपर्यंत लाईट येणार आहे?
अ, आपण निंबजनगर आणि बाकीचा भाग आता चालू करत आहोत. निंबा भाग ऑलरेडी चालू झालेला आहे. फक्त एकता नगरीमध्ये जे मीटर पाण्याखाली गेलेले आहेत ते मीटर चालू करायचं भाग फक्त काम बाकी आहे. ते आपण आता इंडिव्हिज्युअल प्रत्येक level building to building check करतोय, जेणेकरून कुठलाही धोका होऊ नये कोणाच्या जीविताला. आणि जे मीटर अजूनही ओले आहेत तो भाग सोडून जिथं पूर्णपणे कोरडा भाग आहे तिथं आपण सप्लाय चालू करत आहोत. ती process already H T line चालू करायचं काम सुरू झालेलं आहे. एल टी लाईनसाठी थोडा वेळ लागेल, कारण की आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करूनच करणार आहोत. कुठलाही धोका होऊ नये याची काळजी घेणार आहोत.
आतापर्यंत किती चेक केले तुम्ही?
आतापर्यंत आपण एकोणीस ट्रान्सफॉर्मर बंद होते, त्यातले जवळपास दहा ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे ग्राहकांचा सप्लाय चालू झालेला आहे. फक्त एकता नगरीचा हा जो भाग आहे जिथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, पाणी गेलेलं आहे, तो भाग फक्त बंद आहे. त्याची एच टी लाईन आपण आता पंधरा वीस मिनिटात चालू करत आहोत.
आता हे मीटर जे पाण्यात गेले त्यांना नवीन मीटर बसवावं लागणार का ते युजेबल आहे?
नाही, ते आपण आता प्रत्येक लेवलला जाऊन चेक करतो आहे. जे मीटर एकदमच खराब झालेले आहेत किंवा जे एकदमच गेलेले आहेत तिथं आपण नवीन मीटर बसवणार आहोत.
किती वेळ लागेल हे सगळं व्हायला?
हे सगळं व्हायला थोडा वेळ लागेल, पण अंदाजे तरी संध्याकाळपर्यंत आपण प्रयत्न करू की सगळ्या मीट सब बिल्डिंगचा सप्लाय चालू करायचा.
तरी अंदाजे संध्याकाळी. तर संध्याकाळपर्यंत पुन्हा या सगळ्या नागरिकांना लाईट मिळणार आहे. तसं काम एम एस सी बी कडून सगळी टीम करत आहे. मात्र दोन दिवस झाला अंधारात असणाऱ्या नागरिकांनी कालही मागणी केली होती की लाईट आणि पाणी या दोन ज्या हे आहेत सेवा त्या पुरवण्यात याव्यात आणि त्याची सुरुवात आता महापालिकेने आणि एम एस सी बीने सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
काल पालकमंत्री जे आहेत त्यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर पंचनामे करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानंतर नुकसान भरपाई करणार होते. महसूलचे काही अधिकारी आलेले आहेत, काय आदेश आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं केलं?
आता काल जे नुकसानीमध्ये ज्या या ठिकाणी सोसायटीमध्ये पाणी गेलेलं आहे, सदर पाण्याचं काल सर्व निरीक्षण करून आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला पंचनाम्यामध्ये आदेश प्राप्त झालेले आहेत. आमच्या माननीय संजयजी आसवले उपविभाग अधिकारी आणि तहसीलदार यांनी आम्हाला आदेश प्राप्त केलेला आहे. त्याच्यामुळं आज सकाळीच आम्ही आमचे टीम घेऊन या ठिकाणी हजर झालेलो आहोत. त्या टीममध्ये साधारण आमच्या हवेलीचे तर सर्व तलाठी आणि सर्व मंडल अधिकारी यांनी आता काम चालू केलेलं आहे.
किती घरांचं साधारण तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठल्या भागात किती
अफेक्टेड आहे, टोटल अफेक्टेड जेवढा एरिया आहे.
साधारण आता जेवढे या ठिकाणी सोसायटी आहेत जे पाण्याचे बाधित झालेले आहेत तेवढ्याची यादी आम्हाला आता प्राप्त झालेली आहे. त्या यादीप्रमाणे आमचे तलाठी आणि मंडल अधिकारी आता ते पंचनामा चालू करतायत.
याच्यात काय काय भरून घेतलं जाणार आहे, काय माहिती असणार आहे?
आता याच्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे का अन्नधान्याचं नुकसान किती झालेलं आहे, कपडे लत्ता, इलेक्ट्रॉनिक कागदपत्र किंवा काही व्हेकल्स वगैरे काय असतील ते जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही ते रक्कम आम्ही या ठिकाणी टाकणार आहे आणि आम्ही वरिष्ठ कार्यालयाला तो अहवाल सादर करणार आहे.
किती दिवस लागतील करायला?
हे आमच्या दोन तीन तासामध्ये संपतील.
आजच?
हो, आजच संपवायचे आम्हाला, आम्ही आजच संपवणार आहे.
संपवायचा प्रयत्न.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.